असे इथं अंगावरनं नारळ काढून ठेवलेले आहेत, असा विषय आहे. तर सर्वांची लाईट गेलेली आहे. असा नाही, कोण नाही. हे वाघ आहे आपण, वाघ कोणाला भी. खूपच अंधार आहे. आवाज कसला आहे असा? असा कसला आवाज येतोय? इकडनं आवाज येतो यार. तुम्ही पण तो आवाज ऐकलात काय? ते तिकडनं तिकडनं आवाज येतोय. कोण आहे काय मग? तिकडनं आवाज येतोय.
दारू पियायच्या आधी आम्ही करत नाही जेवण. आज आहे Day seven. तर आज दूध डायरेक्ट तेव्हासारखे. हा, आता तोंड नाही वाजणार. गार आहे, गार आहे आहे. खा. डॉगी डॉगी बाय, डॉगी बाय. यांचा काहीतरी मॅटर आहे. हा बघा, हा इथं आहे. हा बघा, हा धावत गेला. असं मॅटर आहे वाटतं. अरे ह काय बाई. हा, तर आज आहे Day seven. आज आपल्या ब्लॉगच्या डेली ब्लॉगला आज आठवडा होईल. Day seven आहे. असं आहे. आज पण मजाक मस्ती होईल. सपोर्ट करा, सर्व करा. चला आता आंघोळी करतो.
गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
कोणाला पोरगा झालाय?
कोणाला पोरगा झालाय नाही, भावाने नवीन फोन घेतलाय. नवीन फोन. हा बघा भाई, फोन दाखव भाई, फोन दाखव भाई, नीट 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 दाखव. हा भाई, फोन दाखव. विवो व्ही सिक्स्टी घेतलाय भावाने, विवो व्ही सिक्स्टी नवीन. कोणी घेऊन दिला?
आईनं मोबाईल घेतलाय म्हणे भाड्यानं.
हप्त्यानं. आईने मोबाईल घेऊन दिला भावाला. असं आहे. भाऊ खुश आहे, त्यामुळे भावाकडे दोन दोन फोन आहेत. हा एक फोन आहे. हा एक आनंद भाव, हा भावाचा आनंद गगनात मावेना.
आनंद गगनात मावेना असं असं झालं.
नवीन फोन भरलाय खिशात. फोन नवीन, पॅन्ट जुनी.
हा, हप्ता मलाच भरायचा आहे.
आपल्या भावालाच भरायचा आहे नवीन फोन. भाऊ दोन दोन फोन वापरतोय. फोनवर काय भेटलं गिफ्ट का?
हम्म?
काय भेटलं?
काय नाही, हप्ता भरा फक्त.
<laughs>
<laughs> मोबाईल गिफ्ट नाही भेटला.
हप्ता भरा.
दोन तारीख याय- यायच्या आधी बुडबुड येतात ना.
घाम फुटलाय आत्ताच.
<laughs>
पैसे येते की नाही भरायला.
नाही नाही भरलास तर नाही भरलास तर
हम्म? काय नाही, दारात येतील. अजून काय करायचं, आपण पळून जायचं.
दारात आले की कुठं?
पळून जायचं, कुठं भेटेल तिकडं जायचं.
नाही तर दोन आकडी बिकडी आली असं ऍक्टिंग कर.
एवढे. हम्म.
तर जो ज्याचा रुतबा इथून इथं आहे असा सुहास भाईला जेवढा नाद
कसला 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 अभ्यास अभ्यास हा हा.
अभ्यास अभ्यास शिक्षण पैसा पाणी. बघा भाऊला अभ्यासाचा कॉल आला, एवढा भाऊचा अभ्यास असतो. बघितलं, भाऊला अभ्यासाचा कॉल आला. तुला माहिती आहे काय, संकेतची पण हाय जी आहे. हम्म. आज होता चॉकलेट डे. संकेत होता मला सांगत की आज होता चॉकलेट डे.
सांग. हा.
हे पळाला भाऊ गेला. भाऊचा अभ्यास आला, अभ्यास अभ्यास आला भाऊला अभ्यास. कुठं बघा, कुठं ते कोपऱ्यात गेला, कोपऱ्यात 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 कोपऱ्यात, एकदम कोपऱ्यात जातोय, कोपऱ्यात. अबघ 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 अबघ. अशा प्रकारे आता रात्र झालेली आहे ते बघा. I love Chiplun, I love Chiplun. हे बघ मागोला लाइटिंग बिटिंग सगळी आहे. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो, हे आहे गटार. अशा मोठ्या मोठ्या गटारात आम्ही दारू पिऊन पडतो. हे लहानसं गटार आहे, पण लहानसं पाणी आहे, पण अशाच गटारात आम्ही पिऊन पडतो. असा आणि तुम्हाला सांगतो, हा बघा तुम्हाला टायगर दाखवतो, टायगर. हा बघा साने गुरुजी उद्यान मधला टायगर. इथे या, चांगलं साने गुरुजी उद्यान आहे इथं मस्तपैकी. या तुम्हाला इथं तर सर्व पोरं आयटम घेऊन दिसतील. मी नाही जात काय, आपल्याला आयटम असते, आपण सिंगल, कुठं आपल्याला नाद कसला करायचा. आम्ही इथं काय आपला जीव आपल्या सांभाळत नाही. हे कसलं करत बसा ते आपल्या जीव काय सांभाळत नाही आपल्याला. हे करत होतो. हे बघा इथे नवीन बाजार खुललाय, स्मार्ट बाजार असा आहे. या या बाजारात तुमच्या बायकोला बिकोला घेऊन या, तेव्हा तुम्ही बाजार बिजार करा, कांदा बिंदा घ्या. नो पार्किंग तरी पण गाड्या इथंच लावणार. नाद करायचा, गाड्या तिथंच लावायच्या, नो पार्किंग पण गाड्या लावायच्या. तर आता आलोय बहादूर शेख ब्रिजवर. आणि ऑब्विसली ऑब्विसली आलाय शब्द, आला आलाय शब्द इंग्लिश आहे आपला इंग्लिश आहे. आणि आता ब्लॉग संपणारच आहे. रात्री जमलंच आता, आज एकटा होतो. जसं ब्लॉगमध्ये जमतंय तसं मी ब्लॉग करतोय, तुम्ही सपोर्ट नक्कीच करा असा विषय. आणि उद्यापासून बारावीचे पेपर सुरू होत आहेत. तर बारावीच्या भावांना बहिणींना शुभेच्छा. मला माहिती आहे तुम्ही कॉपी करूनच पेपर देणार आहोत, मला माहिती आहे, तरी पण तुम्हाला शुभेच्छा देतो. कॉपी करा, पेपर लिहा, सगळं करा मस्तपैकी.
हा, मी काय ऐकण्यातलं ते मलाही माहिती आहे. पॅन्टीतनं कुठनं बिटनं कॉपी आणणार करणार असं आहे. या कॉपी करून पास होण्याचा नाद भाई वेगळाच आहे, वेगळाच असा विषय आहे. हा बघा ब्रिज किती शांत आहे आणि या शांत ब्रिजवर जर जकीन आली तर भा भा असं होईल. असा विषय आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भावाला सबस्क्राईब करा. आज आपला Day seven होता, सातवा दिवस. असा विषय. अरे काही दिसत नाही. हा, नशीब नशीब आहे ह्याच्यामध्ये बिधी कोण असायचं झोपलेलं आणि तो उठला तर मला झोपवलं कायमचा, असा विषय आहे. भावानं या ब्रिजवर इथं कोण अंगावर नारळ बिरळ काढून पण ठेवतात. मी एक दोनदा बघत, जर मला एक दिवस ते नारळ दिसला तर तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवीनच. हे असे इथं अंगावरनं नारळ काढून ठेवलेले आहेत, असा विषय आहे. तुम्हाला बोललो नाही का अंगावर नारळ करून ठेवतात, असा विषय. हा विषय आहे, नारळ करून ठेवला नारळ ते पण अंगावरनं, असा विषय आहे. तर आणि इथं सर्वांची लाईट गेलेली आहे. असं नाही, कोण नाही. हे वाघ आहे आपण, वाघ कोणाला भी खूपच अंधार आहे. असं. तर आजचा ब्लॉग होता आपला तसा खास खास म्हणजे एवढा पण एवढा पण खास नव्हता ब्लॉग, म्हणजे थोडा तरी खास होता. असं आहे. आवाज कसला आहे असं, असा कसला आवाज येतोय? इकडनं आवाज येतोय यार. तुम्ही पण तो आवाज ऐकलात काय? ते तिकडनं तिकडनं आवाज येतोय. कोण आहे काय मग? तिकडनं आवाज येतोय. असू दे, काय टेन्शन नाही. तर असू दे. तर फायनली आलोय आता जवळ. हे इंग्लिश शिकलो आपण फायनली. हे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.